नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आत्ता माझ्याबरोबर आहे प्रसिद्ध अभिनेत्री स्मिता तांबे. स्मिता, खूप खूप स्वागत तुझं. आणि आपण आत्ता वरळीला आहोत आणि तिथं आत्ता महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार सोहळा होतोय आणि तू खूप छान कॉस्ट्युममध्ये आली आहेस, खूप छान दिसतीयस. काय भावना आहेत आत्ता तुझ्या मनात?
खूप असं काय म्हणू, ओव्हरवेल्मिंग फिलिंग आहे, कारण की दोन दोन nomination, best actor, best supporting actor, तर त्याचा एक खूप आनंद आहे. आणि कायम आपल्या कुठल्याही कामाला मिळणारं नॉमिनेशन, अवॉर्ड्स हे एखाद्या अभिनेत्याला विटॅमिन प्रोटीनसारखं असतं की ही एक वेगळ्या पद्धतीची कौतुकाची थाप असते जी आपल्याला हवी असते. त्याने बूस्ट मिळतो आपल्याला काम करायला. आपला मार्ग करेक्ट आहे, आपण करेक्ट दिशेने जातोय ह्याची एक हमी आणि याची एक पोचपावती आपल्याला या सगळ्यामुळे मिळते. त्यामुळे माझे मनापासून ज्युरीज आणि शासनाचे मनापासून आभार की त्यांनी ह्या फिल्मला आणि या फिल्ममधल्या माझ्या कामाला कन्सिडर केलं.
आणि अनेकांना बरीच वर्ष काम करून एक एक नॉमिनेशन सुद्धा मिळवायला त्यांना खूप कष्ट पडतात. तुला थेट दोन नॉमिनेशन आहे, हेही खूप भारी फिलिंग असेल.
मला कायम असं वाटतं की आपण जेव्हा प्रामाणिकपणे काम करतो तेव्हा कुठेतरी वरचा आपल्या कामाची दखल घ्यायला त्याला माहिती आहे, त्याला कधी कुठे पॅम्पर करायचं आहे. आपल्या ॲक्टर म्हणून आपल्या हातात एकच गोष्ट असते प्रामाणिकपणे, ती म्हणजे प्रामाणिकपणे आपलं काम करणं. आणि बाकी मग आपल्या कामाला कसं कन्सिडरेशन मिळतं आहे, काय मिळतं आहे, हे सगळं कलादेवतेच्या हाती सोपवून द्यायचं. आपण आपलं कर्मांचं जे खातं आहे आणि त्याच्यावरचं कर्ज त्याच्यावर चढवत जायचं, मग तो आपल्याला जे व्याजासकट रिटर्न देतो ते खूप आनंद.
आणि तुला ज्या दोन फिल्मसाठी नॉमिनेशन मिळाले आहेत, खूप सुंदर फिल्म आहेत, पण तुला स्वतःला त्या दोन्ही फिल्मचं किती महत्त्व आहे तुझ्या करिअरच्या दृष्टीने?
मला गौरीच्या लग्नाला यायचं हा बघायला गेलं तर तुम्हाला असं अत्यंत काय म्हणू, ही अत्यंत कॉम्प्लेक्स फिल्म आहे ज्याच्यासाठी मला बेस्ट ॲक्टर मिळालं आहे. एक सावळी मुलगी आहे, तिला अत्यंत आतमध्ये कॉम्प्लेक्स आहे की तिचा रंग सावळा आहे आणि त्यामुळे पण तिच्या आतमध्ये खूप सारे कलागुण आहेत, पण त्याला वाव नाही मिळत आहे. त्याला ती त्याच्याकडे स्वतःच अनभिज्ञ आहे त्याच्यापासनं. म्हणजे जे माझ्या आतमध्ये आहे हे दुसरं कोणीतरी मला दाखवत आहे. ही जी एक ॲक्च्युली बाई म्हणून मला असं वाटतं आपल्या आतमध्ये आपली जी बलस्थानं आहेत काय आहेत ती स्वतः मला माझी माहिती आहेत, पण त्या पात्राला त्याची नाही माहिती आहेत. आणि अशा कित्येक मुली तुम्हाला आजूबाजूला दिसतात की त्यांना खरंच नाही माहिती आहे की त्यांची बलस्थानं काय आणि त्यांच्याकडे काही नाही आहे ह्याच्याकडे त्या कॉन्सन्ट्रेट करत बसतात. सो असा हा एक कॉम्प्लेक्स विषय पुंडलिक धुमाळने हाताळला. दुसरी जी महत्त्वाची फिल्म आहे ती म्हणजे बिटर स्वीट. त्याचा सब्जेक्ट जर ऐकला तर ऊसतोडणी कामगार जे असतात सगळे, तर त्यांच्यामध्ये बायकांचे युट्रसच काढले जातात, कारण 4 दिवस त्या तोडू शकत नाही आणि त्याच्यामध्ये नुकसान होतं. हे किती अमानवी आहे, हे किती अमानुष आहे, तर त्या विषयावर भाष्य करणारी फिल्म. त्यामुळे या दोन्ही फिल्म माझ्या अत्यंत, म्हणजे नॉमिनेशन हा भाग सोडा, पण या फिल्म दोन्ही विषयाच्या अनुषंगाने म्हणून माझ्यासाठी फार महत्त्वाच्या फिल्म आहेत.
आणि आत्ता तू स्मिता अमानवी, अमानुष या शब्दांचा उल्लेख केला आणि तसेच प्रकार गेल्या काही दिवसांमध्ये घडतायत. कालचा प्रकार तर अत्यंत भीषण आहे बदलापूरचा. आपण सगळेच हादरलेलो आहे, आपल्याला कसं व्यक्त व्हावं कळत नाहीये. तुझ्या मनातल्या काय भावना आहेत?
मला मी सांगू, मला तर आता मी इतकी हे झाली आहे ना, मला असं वाटतंय की आपण काय व्यक्त होतोय. मला असं वाटतं आता व्यक्त होण्याच्या पलीकडे आपल्याला स्टेप्स घ्यायला पाहिजेत. आणि मला असं वाटतं की सरकार जर एखादी व्यक्ती जर कृत्य करताना अमानुष कृत्य करते, मग त्याला मानवी शिक्षा का, कशाला? त्याला पण अमानुष शिक्षा दिला पाहिजे आणि तो एक सेट केला पाहिजे, तो एक स्टेटमेंट सेट केलं पाहिजे की तुम्ही जर अशा पद्धतीने बायकांच्या कुठल्याही पर्सनल स्पेसमध्ये अशा पद्धतीने एन्क्रोच करणार, म्हणजे मी तर सांगते शारीरिक काय, मी तर म्हणते मानसिकसुद्धा अत्याचार ज्या व्यक्तीने केलेले आहेत बाईवर, बाईच्या मनाविरुद्ध केलेले आहेत, त्याला कठोरमधली कठोर शिक्षा ही झाली पाहिजे. आणि ते एक स्टेटमेंट मला असं वाटतं समाजामध्ये आत्ता सगळ्यांच्या समोर येणं की हे केलं तर या देशामध्ये अशा पद्धतीचे होतो. आमचा देश हा बहिणींचा आहे, आमच्या देशामध्ये सावित्रीबाई फुले झाल्या, आमच्या देशामध्ये जिजामाता झाल्या, आमच्या देशामध्ये झाशीची राणी झाली आहे. तर मला असं वाटतं की आता त्या सगळ्या आतमध्ये ज्या रणरागिणी आहेत ना, त्या मला असं वाटतं की जाग्या करून त्या माणसांना मी खूप संताप येतो मला.
पण आता स्मिता, प्रॉब्लेम आपला असा झालाय की आता इतक्या घटना घडतायत वेगाने की एक घटना घडली की अरे आपल्याला विसर पडतोय. तर तो विसर पडू नये, काहीतरी कॉन्क्रीट स्टेप उचलल्या जाव्यात, त्यासाठी काहीतरी ठोस उपाययोजना म्हणून काय करायला हवं वाटतं?
कारण की आपण स्टेपच घेतलेल्या नाही आहेत ना आयुष्यामध्ये. ते स्टेटमेंट जे मी एखाद्या गुन्हेगाराला द्या, तुम्ही चव्हाट्यावर मारून हे स्टेटमेंट द्या की तू चार माणसात एखाद्या बाईचं जर आयुष्य अशा पद्धतीने, एखाद्या मुलीचं, लहान मुलीचं असं आयुष्य, म्हणजे पूर्वी तर ठीक आहे ह्यांचे कपडे नीट नसतात, ह्यांचं काही नसतं अशा म्हणून पद्धतीने त्यांना बोलतात, पण आता तुम्ही मुलींवर ज्या पद्धतीने अत्याचार होतात त्याला तुम्ही काय म्हणाल? तर मला असं वाटतं की स्पष्टपणे त्यांना एक स्ट्रॉंग स्टेटमेंट देणं, भर चौकामध्ये जाऊन त्यांना नागडं करून त्यांची फाशी त्यांना देणं, त्यांना ठेचणं, त्यांना स्टोनिंग करणं किंवा काय, मला असं वाटतं या शिक्षा पण कमी आहेत की काय त्यांना.
तू ज्या ॲक्ट करतेस फिल्म, त्यात तू बऱ्यापैकी असे विषय हाताळतेस. स्वतः एखादा कधी असा विषय इन भविष्यात तुला घ्यायला आवडेल की हे जे अत्याचार, अन्याय, अमानुष प्रकार घडतायत त्याबद्दल आपण सिनेमाच्या माध्यमातून व्यक्त व्हावं असं वाटतंय का तुला?
डेफिनेटली मी कायम व्यक्त होत होते सामाजिक भान असलेले, कारण कायम समाज आणि चित्रपट किंवा समाज आणि साहित्य या सगळ्या पॅरलल पूरक गोष्टी असतात.
ते मी आधीच म्हटलंय.
जे समाजात घडतं त्याचं प्रतिबिंब तुम्हाला साहित्यामध्ये उतरलेलं दिसतं, ते लेखणीत आलेलं दिसतं. आणि साहित्यामध्ये जे काही ज्या पद्धतीचं लिखाण केलं जातं प्रोत्साहनवर्धक किंवा ज्या पद्धतीची टिप्पणी, टीका ज्या केल्या जातात, त्याचेही वेगळ्या पद्धतीने समाजावर इम्पॅक्ट उठतात. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की प्रत्येक कलाकाराने सामाजिक भान ठेवून, मला असं वाटतं की अशा पद्धतीचं जे वागणं आहे, अशा पद्धतीचं जे कृत्य आहे, याच्यावर भाष्य करणारे सिनेमे यांच्यामध्ये भाग झालं पाहिजे, याच्यावर रिॲक्ट झालं पाहिजे. कारण आम्ही काही रस्त्यात उतरून पोलिसांची कामं करू शकणार नाहीत. आम्हाला जे काम करायचं ते आमच्याच फील्डमधनं करू शकतो. तर मला असं वाटतं की आपल्या फील्डमध्ये आपण हे भान ठेवून अशा पद्धतीचे सिनेमे, अशा विषयांवर जास्तीत जास्त सिनेमे येऊन आपण जर केले तर that will be great.
बरोबर आहे. तू एक सजग अभिनेत्री आहे, तेव्हा नक्कीच तू चांगलं काम करशील.
Thank you,
तुला या नॉमिनेशनसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
thank you so much, thank you.